ट्रकने एका दुचाकी स्वाराला उडविल्याने भीषण अपघात घडला आहे. या अपघातात दुचाकी स्वाराच्या शरीराचे दोन तुकडे झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. घटनेची माहिती मिळताच सटाणा पोलिसांनी धाव घेऊन मृतदेह ताब्यात घेत पंचनामा करून शवविच्छेदनासाठी पाठविले आहे. सटाणा पोलिसांनी ट्रक गाडीवरील आरोपीच्या विरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करून तपास करत आहे. तुराहा बिहार येथे राहणारा जयराम सहा राजवंशी हा सटाणा येथून आपल्या मोटरसायकल पॅशन प्रो क्रमांक एम एच एक्केचाळीस एल चोपन्न चौदा यावरून जात असताना मालट्रक गाडीवरील टी एन बावन्न जे पन्नास बहात्तर चालकाने ताब्यातील वाहन अविचाराने, हयगयीने व वाहतुकीच्या नियमांकडे दुर्लक्ष करून भरधाव वेगात चालविल्यामुळे दुचाकीला जोरदार ठोकर मारली. या अपघातामध्ये जयराम राजवंशी यांचा चेंदामेंदा होऊन शरीराचे अक्षरशः दोन तुकडे झाले. तसेच अतिरक्तस्राव झाल्याने घटनास्थळी मृत्यू झाला आहे. तसेच शरीराचे दोन तुकडे झाल्याने अक्षरशः धड व शरीर वेगळे पडले आहे. Lokshastra News साठी विशेष प्रतिनिधी, सटाणा.